मस्त अशी आपली मुगाचा फ्राय किंवा मुगाची सुकी भाजी बनवून गावाकडील पद्धतीनं तयार झालेली आहे. नमस्कार, चव गावाकडच्या या youtube channel वर तुमचं स्वागत आहे. मी आज गावाकडील गावरान पद्धतीनं मुगाची मोकळी सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. तर त्याकरिता लागणारं आपण साहित्य बघून, ह्या वाटीनं मी 2 वाट्या मूग घेतलं होतं. काल सकाळी भिजत घातलं होतं पाण्यात आणि रात्री कपड्यात बांधून ठेवलं होतं आणि आज सकाळी मी त्याची भाजी बनवायला लागली. ही भिजून करईऊन डबल मूग होत्यात, ही भरपूर झालेत, फुगल्यामुळं भिजल्यामुळं जास्त होत्यात. मटकी टाईपच आहे ही, पण मूग आहे एवढा आहे. आणि त्याकरिता लागणारं साहित्य घेऊ. 5-7 मिरच्या घेतल्यात, 2 कांदे चिरून घेतलेत, पोहे खायचे 2 चमचे कूट घेतलंय, पोहे खायचा 1 चमचा मीठ घेतलंय, चिमूटभर हिंग घेतली, 2-3 पाकळ्या लसणाच्या घेतल्या तसं ठेसून, थोडीशी हळद घेतली, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि अर्ध फुलपात्र तेल घेतलंय आणि फोडणीसाठी अर्धा चमचा जिरा घेतला. तर मग मुगाचा फ्राय सुकी भाजी कशी बनवायची ती तुम्हाला सांगते. कढई गरम झालेली आहे, मी तेल ओतणार आहे. कढई छान गरम झाली आपली. आता ह्या जिरं टाकून घेते. आता ही चिमूटभर हिंग टाकून घेते, ही लसण टाकते, असं मिक्स करून जरा घेते. आता ही मिरची टाकून घेते. आता ही कांदा टाकून घेते. आता ही चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगला कलर आलाय बघा, ही लालसर कलर छान तळलेला आहे बघा. ही कांदा मिरची म्हणजे आता ही हळद टाकून घेणार आहे ह्यात मी. आता ही हळद टाकून जरा मिक्स करते. आता ही मूग टाकून घेते. मुगात खडे ही बघून भिजत घालायचं, स्वच्छ निवडून. आता ही मिक्स करून घ्यायचं. आता ही मीठ टाकणार आहे आणि ही कूट पण टाकणार आहे.
आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. एवढी ही खायला भाजी भारी असती, एकदम छान लागते आणि आरोग्याला पण चांगली आहे. आणि तुम्हाला ह्यात शेंगदाण्याच्या फोडी करून टाकायच्या असल्या तरीसुद्धा तुमच्या आवडीनं तुम्ही टाकू शकता. आता हे सगळं मिक्स करून झालंय. मोठा गॅस केलेला होता मी आता ही मूग टाकल्यावर. आता हे सगळं मिक्स करून झालंय. 1-2 मिनटं आता ताट झाकून छानशी वाफ घेणार आहे. हीच ताट ठेवते मी हो का. आता गॅस जरा बारीक करते. 2 मिनटं झालेले ती कशी झाली आपण बघून घेऊ. हो का, मस्त झाली आहे बघा, एक नंबर. आधी मूग आपण भिजत घातले असल्यामुळं 1-2 मिनिटातच वाफ आली की आपली मुगाची भाजी बनवून तयार होती. तर आपली मस्तपैकी बनवून तयार झाली बघा. हो का, एकदम छान वास पण छान यायला लागलेला आहे, सुगंध. मुगाचा ही फ्राय बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्सवरून सांगा आणि आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.